आदिवासींचे देवस्थान असलेले हंसदेव जंगल परिसरात सरकारने लाखो वृक्षतोड सुरू केलेली आहे. सुमारे 92% जमिनीचा भाग हा उद्योगपती गौतम अडाणींच्या नावे सरकारने बेकायदेशीररित्या खनिज उत्खननासाठी दिलेला आहे. या जंगलामध्ये लाखो आयुर्वेदिक वनस्पती, झाडे झुडपे आणि न भेटणारे असा वनस्पती, प्राणी, पक्षी आढळून येतात. जंगल ही राष्ट्रसंपत्ती आहे आणि जंगलाशी आदिवासींचं जुनं नातं आहे. जंगलावरून मिळणाऱ्या वस्तूंवरती आदिवासींचा उदरनिर्वाह होतो. अर्थात ही जंगल तोड करून सरकार आदिवासींच्या पोटावरती लाथ मारत आहे, आदिवासींवरती अन्याय करत आहे, देशाच्या संपत्तीवरती घाला घालत आहे. म्हणून ही वृक्षतोड सरकारने तात्काळ थांबवावी, पर्यावरण वाचवावं, देशाचं रक्षण व्हावं अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. ही वृक्षतोड सरकारने तात्काळ थांबवली नाही तर आम्ही देशभर आमच्या संघटनेतर्फे या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा.
कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये हमीभाव द्या, बिरसा फायटर्सची मागणी. कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये हमीभाव देऊन खरेदी करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्सचे शिरपूर संघटनेने पंतप्रधान, कृषिमंत्री, सचिव, कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, कृषिमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तहसीलदार शिरपूर यांच्यामार्फत निवेदन व कापूस देऊन मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की दरवर्षी जिल्ह्यात कापूस या नगदी पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. पीक चांगले येऊन आर्थिक लाभ मिळावे या आशेने शेतकरी कापसाची लागवड करतो. परंतु सरकार योग्य हमीभाव देत नाही. व्यापारी अल्प दराने शेतीमाल खरेदी करून शेतकऱ्यांची लूट करताना दिसून येत आहे. गरीब शेतकरी कर्ज काढून उसनवारीने पैसे घेऊन बी बियाणे, औषध, खते, मजुरी, लागवड खर्च व दिवसरात्र काबड कष्ट करून जेमतेम पीक पिकवतो आणि जेमतेम पिकलेल्या पिकाला कवडीमोलाच्या खरेदी केली जाते. त्यामुळे केलेला खर्च निघणे मुश्किल होत आहे.
अनेक शेतकऱ्यांनी 2 ते 3 महिन्यापासून घरात साठवलेले कापूस विकून टाकला आहे. अनेक शेतकऱ्यांनी 3 ते 4 महिन्यापासून घरात साठवलेला कापूस विकून टाकला आहे. तर अद्याप काही शेतकरी कापसाचे दर पुन्हा वाढतील या अपेक्षेने कापूस घरातच ठेवून आहे. परंतु आज भाव जैसे थेच असल्याने शेतकरी चिंतेत आहे. अगोदर अनियमित पाऊस व अस्मानी संकटाने पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे होतात, मात्र नुकसान भरपाई मिळत नाही. यावर्षी उत्पादन जेमतेम आहे व शेतीमालाला योग्य दर मिळत नसल्याने देशातील पोशिंदा वाढती महागाईमुळे आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांनी जगायचे कसे? केंद्र व राज्य सरकार कापसाला पाहिजे तेवढा भाव न दिल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. यंदा कमी पावसामुळे कापसाच्या उत्पादनात मोठा फटका बसला आहे. केंद्र व राज्य सरकारद्वारा शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, पिकांना हमीभाव देऊन वचनाचा विचार करून देशाचा पोशिंदा शेतकऱ्यांना आधार देण्याचे कापूस पिकाला प्रति क्विंटल 15,000 रुपये हमीभाव देऊन खरेदी करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी निवेदन देताना विलास पावरा, अध्यक्ष नाशिक विभाग, ज्ञानेश्वर मोरे गाव शाखा अध्यक्ष, ईश्वर मोरे तालुकाध्यक्ष, गेंद्या पावरा सचिव, भोंग्या पावरा, शिवाजी पावरा, कैलास पावरा, संग्राम पावरा, शांतीलाल पावरा, जितू पावरा, विकास पावरा आदी उपस्थित होते.
आज आम्ही बिरसा फायटर्स संघटनेचे पदाधिकारी कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये भाव द्यावा म्हणून माननीय तहसीलदार शिरपूर यांच्यामार्फत केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्याकडे मागणी केलेली आहे. वाढती महागाईचा जर विचार केला, प्रत्येक वस्तूंचे भाव आज खूप वाढलेले आहेत आणि शेतकरीचे जो माल पिकवतो त्या पिकाला अजिबात भाव देत नाही. त्यामुळे सगळं समान विचार करून शेतकऱ्यांना निदान कापसाला प्रति क्विंटल 15,000 तरी भाव द्यावा.